आता परतीचा पाऊस कधी चालू होईल त्याची नेमकी तारीख ज्यावेळेस त्याचा कालावधी जवळ येईल, म्हणजे साधारण उच्च हवेचे दाब, आर्द्रतेचं प्रमाण कमी, लागोपाठ पाच दिवस तुम्हाला शुष्कता किंवा लागोपाठ पाच दिवस त्या ठिकाणी नसलेला पाऊस, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे याच्यावर तो ठरवला जाते.
हं.
येस, किंवा उच्च दाबाचे क्षेत्र, घड्याळ काट्याच्या दिशेने वाहणारे पण जमिनीलगत साधारण दीड किलोमीटर असलेले उच्च दाबाचे क्षेत्र, अशा कंडिशन तयार झाले तर झाले का परतीचा पावसाचं वातावरण तयार झालं असं म्हणतात.
हं, हं. बरं.
समजलं का? आणि कमाल तापमानामध्ये खालाव खालावणी होते, समजलं का?
हं, हं.
त्यावेळेस तो परतीचा, मग तुम्ही म्हणा परतीचा पाऊस कसा आहे, त्या कंडिशनवर परतीच्या पावसाच्या त्या त्या निरीक्षणामुळे म्हणजे साधारण तुम्हाला संपूर्ण सप्टेंबर महिना जाऊ दे जाऊ द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला ऑक्टोबरच्या दरम्यान परतीचा पाऊस कसा असेल आणि किती दिवसामध्ये तो महाराष्ट्रात येईल.
हं, हं.
आता परतीचा पाऊस म्हणजे लोकांना वाटतं संपूर्ण ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिना परतीचा पाऊस नाही, महाराष्ट्रामध्ये येतो तो पाच ऑक्टोबरला आणि जातो दहा ऑक्टोबरला.
अच्छा.